लिंबू 7 रुपयांना तर शहाळे 50 रुपये. उकाड्यामुळे मागणी वाढली. राज्यात उकाडा वाढू लागल्यानं सध्या लिंबू तसंच शहाळ्यांना मागणी वाढली. पणजी बाजारात एक लिंबू 7 रुपयांनी तर शहाळे 7 रुपयांना एक अशा दराने मिळतोय. उकाडा असाच कायम राहिला तर लिंबू आणखी महाग होऊन तो 10 रुपयापर्यंत जाईल, अशी शक्यता लिंबू विक्रेत्यांनी व्यक्त केली. यापूर्वी हेच लिंबू 20 रुपयांना 5 ते 6 मिळायचे. पणजी बाजारात लिंबू हे कर्नाटक येथील बिजापूर येथून आयात केले जातात. मात्र येथे अचानक पाऊस पडल्यानं त्याची आवक घटली. त्यातच उकाडा वाढल्यानं लिंबूंना मागणी वाढली, त्यामुळे लिंबू महागलेत. उकाड्यात लिंबूप्रमाणे शहाळ्यांनाही मोठी मागणी असते. यापूर्वी 40 रुपयांना एक या दराने मिळणाऱ्या शहाळ्याच्या किमतीत 10 रुपयांनी वाढ झाली. सध्या पणजी बाजारात शहाळे 50 रुपयाला मिळत आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.